के. बी. एच कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान मंचाची स्थापना. मालेगाव कॅम्प महात्मा गांधी विद्या मंदिर संचालित के. बी. एच कनिष्ठ महाविद्यालय मालेगाव कॅम्प येथे विज्ञान मंचाची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य प्रफुल्ल निकम, प्रमुख व्याख्याते माननीय किरण माऊली पगार, उपप्राचार्य विश्वास पगार, उपमुख्याध्यापक गवळी सर, ज्येष्ठ प्राध्यापिका शीतल शिंदे उपस्थित होत्या. विज्ञान मंडळाच्या प्रमुख श्वेता पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात विज्ञान मंडळाची महाविद्यालयीन स्तरावर गरज का असते याविषयी माहिती सांगितली. प्रमुख व्याख्याते माननीय किरण माऊली पगार यांनी आपल्या मनोगतात अध्यात्म व विज्ञान यांची सांगड घालताना भारतीय संतांनी 12व्या शतकातच वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या ग्रंथातून कसा विशद केला होता याविषयी माहिती सांगितली. अध्यक्षीय मनोगतात माननीय प्रफुल्ल निकम यांनी विज्ञानाचा वापर योग्यरित्या केल्यास त्याचा मानवी जीवनावर दुष्परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र पाटील यांनी तर आभार बाळासाहेब ठाकरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरद हिरे, राजेंद्र सूर्यवंशी, तुषार निकम, शीतल सावंत, स्मिता खैरनार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येनं उपस्थित होत्या. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
चॅलेंज आहे ज्ञानोबारायांचं. विज्ञानाच्या प्रक्रियेला सुद्धा एक चॅलेंज आहे. जुनाजीच्या याच्यामध्ये एक चॅलेंज दिले ज्ञानोबारायांनी. ज्ञानोबारायांची ओवी सुद्धा आहे, मी सांगेल ती. कुलालमतीचे घरटे का कुंभारिणीचे पोट फाटे, ही ओवी कोणाला लक्षात येणार नाही. मला पाटील सर, मी तुमच्यावरती आरोप नाही करणार, टीका नाही करणार. मला फक्त सांगा, गांजुळीची जीवन प्रक्रिया आहे का आपल्याकडे? गांजुळी कशी बनते? कशी अंडज आहे का जारज आहे का स्त्रीबीज आहे? बाबा, ज्ञानोबारायांचं म्हणणं काय? ज्ञानोबाराय म्हणतात जे कुंभारणीचं घरटं आहे, गांजुळीचं घरटं आहे, असं घरटं पाहिलंय का तुम्ही? गांजुळी काय करते बाबा, एक हिरवी आळई घेते, हिरवी आळई पानावरची, आणि त्या आळईला डंख मारते. बघा, आळईला काय मारते? त्या आळईने जर तुम्हाला, त्या गांजुळीने जर तुम्हाला डंख मारला तर तुम्हाला काय होतात? आनंद व्हावा. अंगाची लाही लाही होते. ती पिवळ्या कातड्याची हिरवी आळई जेव्हा ती येते, तिची उत्सर्जन संस्था म्हणजे ती विष बाहेर टाकणं आहे गांजुळीचं, आणि ती ते डंख मारते कोणाला? त्या आळईला. आपल्याला जितक्या वेदना होतात तेव्हा त्या आळईला तितक्या किती वेदना होतात, किती वेदना होत असतील, प्रचंड. आणि मग ती आळई म्हणते, ती आळईचं चिंतन सुरू होतं, बदल्याची भूमिका तयार होते. मी जर गांजुळी झाली तर मी हिचा बदला घेणार, मी जर गांजुळी झाली किंवा गांजुळी येईल मला नंतर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.